अंकिता प्रभू वालावलकर तिचा नुकताच लग्न समारंभ हा पार पाडलेला आहे आणि तिच्या प्री वेडिंगसारखं तिच्या लग्नाच्या लुकची पण खूप जास्त चर्चा होत आहे. खूप सुंदर असं थीम होतं, खूप सुंदर असं आउटफिट, मेकअप, खूप मिनिमम गोष्टीमध्ये खूप काही अचीव करता येतं असं तिच्याकडे बघून समजलं. आणि खूप चांगल्या प्रकारची थीम होती. तिनं तिच्या गावाकडेच म्हणजे कोकणातच लग्न केलेलं होतं. एवढा मोठा हॉल बुक नव्हता केलेला, एकदम सिंपल पद्धतीने लग्न केलेलं होतं. आणि बेसिकली जे लोक कोकणामध्ये राहतात त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं सगळा खर्च वाचू शकतो. त्यांचं बीचच्या साईडलाच त्यांची स्वतःची घरं असतात आणि किती सुंदर लोकेशन असतं त्या ठिकाणी. तर खूप चांगल्या प्रकारे तिचा लग्न समारंभ पार पडलेला आहे. तर आपण तिच्या आउटफिटविषयी बोलूयात, कारण सगळीकडे तिच्या आउटफिटची चर्चा खूप होत आहे. तर सगळ्यात अगोदर मेहंदीचा कार्यक्रम झाला आणि मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये तिनं मस्तपैकी क्रॉप असा टॉप आणि प्लाझो घातलेली होती आणि विथ दुपट्टा. खूप सुंदररित्या तिनं ते सेट केलेलं होतं आणि तिच्या राहत्या घरीच त्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे तो एक्स्ट्रा खर्च तिच्याकडे बिलकुल केला नव्हता तिने. आणि तो ऑरेंज कलरचा ड्रेस होता, खूप सुंदर दिसत होता. त्याच्यामध्ये अंकिता खूप सुंदर दिसत होती आणि अल्सो कुणाल पण खूप छान दिसत होता. आणि मेहंदीची थीम होती, तेच तेच कलर घालून सगळे बोर झाले होते, तर काहीतरी वेगळं म्हणजे म्हणून तिनं ऑरेंज कलर चूज केला आणि खूप सुंदर असा कलर तिच्यावरती उठून दिसत होता. त्याच्यानंतर तिने साखरपुड्याचा लुक, बिफोर आणि आफ्टर दोन लुक असतात. बिफोर म्हणजे आपण स्वतः घरचं साडी घालतो आणि नेक्स्ट असतो ती आपल्याला सासरकडून साडी मिळते. तर बिफोर तिचा लुक हा होता आणि तिने साडी घातली होती आणि खूप सुंदर कलरची साडी होती. कलर होता पीच कलर होता आणि तिने खूप मस्त कॅरी पण केलेली होती. आणि ती जास्त साडी वापरत नाही, पण कधीतरी घातली तरी पण खूप सुंदर दिसते साडीमध्ये. आणि बिफोर आणि आफ्टरची तर साडी खूप सुंदर अशी होती. आफ्टरची साडी ग्रीन कलरची होती आणि त्याच्यावरती तिने अशी ओपन हेअरस्टाईल केली होती, पाठीमागे गुलाब लावलेले होते आणि ती त्याच्यामध्ये खूप सुंदर दिसत होती. आणि अशी ओपन हेअरस्टाईल होती प्रॉपर अशी. आणि साखरपुड्यासाठी ही हेअरस्टाईल खूप सुंदर दिसते. आणि आपण एक ट्रेडिशनल आपलं महाराष्ट्र कल्चर कसं आहे ना, ते तिच्या लुकमध्ये दिसून येत होतं की साखरपुड्याला आपण आपल्या कल्चरनुसार आपण सगळेच मतलब 80% लोकं तरी ग्रीन कलरची साडी घालतात, तसं तिनेही तिच्या साखरपुड्याला ग्रीन कलरची साडी घातली होती आणि ते पण खूप सुंदर असा थीम होता. तिचे ज्या रिंग्स प्लॅटर होत्या किंवा ते पूर्ण कोकणी थीम होता, खूप सुंदर दिसत होता. किंवा तिच्या रिंग होत्या त्या त्या कोकणी पद्धतीने त्याला त्याच्यामध्ये टाकलेल्या होत्या. दोघांनी ते गेम खेळून आणि स्पेशली तिच्या लग्नामध्ये खूप जास्त गेम्स होते. आपण गेम्सविषयी नंतरच बोलूया, बट गेम्स वगैरे खूप होते. जे गेस्ट होते त्यांना एंटरटेनमेंट करण्यासाठी खूप चांगल्या गोष्टी केलेल्या होत्या. क्रिकेट होतं किंवा छोटे छोटे गेम्स होते आणि खूप मिनिमम लोकांना तिने बोलवलं होतं. बाकी काही गर्दी नको, काही नको, त्यामुळे मिनिमम लोकांमध्येच लग्न केलेलं होतं. आणि साखरपुड्यामध्येही तिने ही ग्रीन कलरची साडी घातली होती विथ ओपन हेअरस्टाईल आणि पाठीमागून गुलाब लावलेलं होतं, तर खूप सुंदर दिसत होती. त्याच्यानंतरचा लुक आहे संगीत लुक किंवा कॉकटेल पार्टी म्हणू शकतो. तर ह्याच्यामध्ये भरपूर लोकांनी कमेंट मी वाचल्या, ज्या पोस्टच्या खालच्या इतक्या खराब खराब कमेंट करतात लोकं. कोणाचा तरी एवढा चांगला दिवस आहे त्याच्यावरती अशा घाण कमेंट करून त्यांचा दिवस खराब करण्याऐवजी तर तुम्ही काही चांगलं बोलू शकत नाही तर चुकीचं पण माणसाने बोलू नये. तर ह्या लुकमध्ये भरपूर लोकांनी बोललं की अंग भरून कपडे घालता येत नाही का, लग्न आहे हे कपडे घातले, अरे कॉकटेल पार्टी होती तर त्या हिशोबाने तिची इच्छा, तिचा स्पेशल दिवस आहे, तिला जे घालायचं ते ती घालेल ना. तर कॉकटेल पार्टीला तिने वन पीस घातला होता जो रेड कलरचा होता विथ पोनीटेल, तर खूप सुंदर दिसत होता. आणि ठीक आहे ना, कॉकटेल पार्टी आहे, ते इन्व्हायरमेंट तसं आहे आणि तिनं बाहेरच्या लोकांना जास्त इन्व्हिटेशन दिलंच नव्हतं, ते घरचेच तिचे फॅमिली मेंबर फ्रेंड्स होते, त्यामुळे तिला जे पाहिजे ते ती घालू शकते आणि त्याच्यामध्ये पण ती खूप सुंदर अशी दिसत होती. ज्याच्यामध्ये ते कम्फर्टेबल असतील तेच घालतील, त्यामुळे लोकांचं मत इतकं इम्पॉर्टंट नाहीच असं म्हणू शकतो आपण. त्याच्यानंतर संगीत झाल्यानंतर संगीत किंवा कॉकटेल पार्टी झाल्यानंतर नेक्स्ट होती हळद होती आणि हळदमध्ये तिने ड्रेस घातला होता किंवा आपण म्हणू शकतो की आपण नॉर्मली घालतो तसा एकदम सिम्पल ड्रेस होता, पण त्याची एक खास बात होती की त्याच्यावरती ज्वेलरी फ्लोरल अशी ज्वेलरी होती आणि इतकी सुंदर ज्वेलरी होती ना, हँडमेड बनवलेली. मला स्पेशली ती ज्वेलरी खूप जास्त आवडली आणि ज्वेलरीमुळे तिचा लुक खूप जास्त इन्हान्स झालेला होता. आणि पिंक कलर येलो कलरचा तिचा ड्रेस होता विदाऊट दुपट्टा आणि खूप सुंदर असं दिसत होतं. प्लाझो विथ नॉर्मल टॉप होता आणि खूप सुंदर असं तो ड्रेस होता तिचा. तर हा ड्रेस हळदीचा बेसिकली त्याच्यावरती जी ज्वेलरी होती त्याच्यामुळे ते लुक खूप जास्त मस्त दिसत होता. आणि बेसिकली तुम्ही हळदीची थीम किंवा ते लोकेशन बघू शकता, इतकं अप्रतिम लोकेशन होतं. आणि डेकोरेशनमध्ये आजकाल लाखो रुपये देऊन इतक्या लायटिंग हे ते लावतात, बट इतकं सिम्पल झेंडूची फुलांनी डेकोरेशन केलेलं होतं, त्यामुळे तो जो इन्व्हायरमेंट होता आणि त्या लुकला बरोबर कॉम्प्लिमेंट केलं आणि खूप सुंदर असं ते लोकेशन होतं. अशा ठिकाणी कोणालाही हळद करणे एक स्वप्न असेल की एक बेसिक फक्त झेंडूची फुलांनी सजवलेलं होतं, तर मला खूप जास्त प्रकारे आवडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हळद झाल्यानंतर लग्न, फायनली लग्न होतं आणि लग्नामध्ये खूप मस्त बनारसी म्हणू शकतो साडी घातलेली होती तिने, इतकी सुंदर दिसत होती ती. आणि त्याच्यावरती तिने मस्तपैकी हेअरस्टाईल केलेली होती, जशी अशी मस्तपैकी अशी वेणी वगैरे घातलेली होती आणि इतकं सिम्पल आणि सोबर होतं, इतकं सुंदर असं दिसत होतं ते ना. तर त्याच्यामुळे तिचा लुक इतका मस्त दिसून इतकं इन्हान्स होत होता ना. आणि प्रॉपर त्याच्यावर शेला वगैरे घेतलेला होता, पिंक कलरचा शेला होता आणि ग्रीन कलरची साडी होती. साडीचा ओव्हरऑल कलर ग्रीन होता आणि पिंक कलरची त्याची काठ होती आणि शेला पण पिंक कलरचाच होता. आणि वरून आणि तिचं स्वप्न होतं तिनं ज्या मंदिरामध्ये तिला लग्न करायचं होतं आणि हे किती सुंदर गोष्ट की त्या ज्या मंदिरात तिला लग्न करायचं होतं त्याच मंदिरामध्ये तिने लग्न केलेलं आहे. आणि बिलकुल पण असं दिखावा काय कोणत्या गोष्टीचा नाही, एकदम सिम्पल प्रकारे लग्न होतं आणि तेही मंदिरामध्ये लग्न होतं. तर असं वाटतच नव्हतं की लग्न मंदिरामध्ये तिनं केलं. तर खूप सुंदर होतं आणि दिसायला ती इतकी सुंदर दिसत होती. तिच्यासोबत तिच्या बहिणी वगैरे पण खूप छान दिसत होत्या. आणि लग्नामध्ये तिचा असा बेसिकली लुक होता, ग्रीन कलरची साडी आणि त्याचा काठपदर होता पिंक कलरचा आणि विथ शेला पण पिंक कलरचा होता. आणि त्याच्यानंतर हा विधीचा लुक झाला आणि नेक्स्ट रिसेप्शन होतं, तर त्याचा लुक होता की तिनं त्याच्यामध्ये साडी घातली होती विथ फुल स्लीव्ज होत्या आणि ओपन हेअरस्टाईल होती. आणि लग्नाच्या लुकमध्ये तिनं ग्रीन कलरची ज्वेलरी चूज केलेली होती आणि तिची ज्वेलरी पण चॉईस खूप सुंदर होती, कारण असं जास्त एकदम ऑड दिसत नव्हतं, खूप सुंदर रित्या तिनं ते चूज केलेलं होतं. आणि रिसेप्शनमध्ये पण ओपन हेअरस्टाईलवरती फुल स्लीवचा ब्लाऊज घातलेला होता आणि मस्त एक साडी घातलेली होती आणि ती पण इतकी सुंदर दिसत होती ना. तर बेसिकली तिचं ओव्हरऑल लुक असा होता. तुम्हाला ह्यातला कोणता लुक अंकिताचा आवडला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हीही अंकिताचं ऑनलाईनच्या मदतीने का होईना पण प्रत्यक्षात नाही तरी ऑनलाईनच्या मदतीने तर तुम्ही लग्न एन्जॉय केलं असेल. तर तुम्हाला ह्यातला कोणता लुक आवडला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा.